बाळा, तुला माहीत आहे का, काही वेळेस आपण आनंदात असतो, कधी दुःखात असतो, तर कधी काही कारणामुळे आपल्याला भीती. हो आई, मला माहीत आहे. तर आनंद म्हणजे काय ते सांग बघू. आनंद म्हणजे हसणं आणि खेळणं. बरोबर. आणि दुःख म्हणजे काय? दुःख म्हणजे रडणं आणि निराश होणं.
अगदी बरोबर.
आणि भीती म्हणजे काय? आपल्याला कोणत्या कारणामुळे भीती वाटते?
भीती म्हणजे?
भीती म्हणजे अंधारात जाण्याची आणि थोडी घाबरण्याची भावना.
बरोबर.
किती चांगलं समजून घेतलंस. हसणं, रडणं आणि थरथरणं या सर्व भावना आपल्याला शरीराच्या हावभावाद्वारे सांगता येतात. हो आई. ह्या भावना आपल्याला विशिष्ट गोष्टी शिकवतात.